इतकी सुंदर केली. म म्हणजे मांगल्य, दी म्हणजे दिव्यता आणि र म्हणजे रम्यता. बघा, खरंच म्हणजे इतक्या माझ्या 50 वर्षाच्या आयुष्यात मी नव्हती ऐकली. त्यांनी अतिशय सोप्या पद्धतीनं कालचा सत्संग केला आणि त्यांची स्वइच्छा भेट आणि त्यांना इथली जाणवलेली सकारात्मक ह्या मंदिरातली खरंच वाखाणण्याजोगी होती. आणि इथं जे मंदिर झालं चिदंबर मंदिर, आज एवढी गर्दी दिसते आणि ती गर्दी वाढते, तर ती उगाचच वाढत नाहीये. खरोखर जिथं मंदिर, अजून अनेक मंदिर आहेत आजूबाजूला आपण बघतो, पण ज्या मंदिरामध्ये हे मांगल्य आहे, पावित्र्य आहे, जिथं रमतो आपण, म्हणजे तिथं दिव्य तेजही असलं पाहिजे तरच तिथं रमायला होतं. मला वाटतं इथं एकही चिदंबर भक्त ही गोष्ट नाकारणारच नाही की मंदिरात आल्यावर घरी जावं असं वाटतच नाही. हे मी प्रत्येकाकडून ऐकते. इथं आलो की काय रममाण होतं, घर प्रपंच सगळं विसरायला होतं. घरातून कोणाचे तरी फोन आले तरी आपण बऱ्याच वेळेला तिकडे लक्ष देत नाही किंवा काही एमर्जन्सी असली तरी तिकडे लक्ष द्यावं असं वाटत नाही. शनिवारचा दिवस तर आपला असतोच, पण एरवी पण कधीही एकटे जरी आपण या मंदिरात आलो तर इथं रमून जातो. आणि खऱ्या अर्थानं हे मंदिराची जी कालची व्याख्या मिसाळ महाराजांनी केली ती अतिशय भावली आणि खरोखर ती आपल्या मंदिराला परफेक्टपणे लागू होते असं मला काल वाटलं. मग ही रम्यता आणि दिव्यता आपल्याच मंदिरात का आहे किंवा हे मांगल्य का आहे? कारण इथं नामस्मरण आहे, लक्षात घ्या. आपण अनेक मंदिरात जातो, मी म्हटलं की आपण जातो अगदी यांत्रिक पद्धतीनं जातो, आपण पण बऱ्याच वेळेला पर्यटन करतो, बाहेरच्या मंदिरांना जाऊन भेटी देतो, तीर्थयात्रा करतो, पण ते अगदी आपलं यांत्रिक पद्धतीनं चाललेलं असतं. पण ह्या मंदिरामध्ये हे सगळं भावतं, म्हणजे एखाद्या मंदिरामध्ये बसावं वाटतं, तिथं उठू नये असं वाटतं, काहीतरी आपल्या भोवती वलय आहे असं वाटतं. त्याला कारण आहे इथलं नामस्मरण. इथं येणारी प्रत्येक व्यक्ती चिदंबर मंदिरामध्ये प्रत्येक चिदंबर भक्त नामस्मरण करतोय. ज्या दिवशी इथं आपण आलो त्या दिवशीच आपल्याला हा गुरुमंत्र मिळालेला आहे आणि आपण त्या दिवशीपासून या नामस्मरणाला सुरुवात केलेली आहे. म्हणूनच म्हटलं की तुम्ही कोटी कोटी यज्ञ जरी केले आणि नामस्मरण केलं तर ते बरोबरीचं पुण्य संचय आपला वाढतोय आणि त्यामुळंच हे पावित्र्य मांगल्य आपल्या मंदिरात आपल्याला आढळून येतंय आणि हे असंच राहिलं पाहिजे. यामध्ये दिवसेंदिवस बदल होत गेला पाहिजे. अजून पण बाहेरून येणाऱ्या लोकांना असं वाटलंच पाहिजे की इथं वेगळं काहीतरी आहे. आणि खरंच त्या सकारात्मक लहरी इथं प्रत्येकाला जाणवलेल्या आहेत. जे मनापासून अंतकरणापासून नामस्मरण करतो तो इथं येतोच आणि इथं रमतो आणि इथली दिव्यता, इथलं मांगल्य आपोआप त्याला खेचून घेतं आणि त्याच्या शरीरामध्ये सुद्धा या पॉझिटिव्ह लहरींचा प्रवेश होतो. म्हणजेच तो अंतर्बाह्य शुद्ध होतो, त्यांचं अंतःकरण शुद्ध व्हायला सुरुवात होते. शरीरानं बरेच सगळेजण शुद्ध झालेलेच असतात, पण अंतर्मनानं शुद्धीकरण होणं फार गरजेचं आहे. आणि हेच चिदंबर नाम आपल्या सगळ्यांना हे बदलवतंय, आपल्यामध्ये बदल घडतोय. फक्त चिदंबर नावच नाही तर कवच आहे, अष्टक आहे. याच्या आधी मी तुम्हाला अष्टक पण त्याचा अर्थ सांगितला होता, कवच आपल्याला माहीत आहे. या प्रत्येक शब्दातून बघा एक तेज येतंय किंवा आपलेपणा येतोय आणि आपण त्या नावाकडं अट्रॅक्ट होतोय, आकर्षित होतोय. आणि आपलं हे नाम ऐकून आपल्या अवतीभोवती असणाऱ्या लोकांना पण हे वेगळं काहीतरी नाव ऐकायला मिळतंय, हे वेगळं काय आहे, येऊन बघूया म्हणून पण येणारे आहेत आणि येत आहेत आणि ते इथंच रमतायत. म्हणजे सहज बघायला आलेल्यांना सुद्धा याची ओढ वाटायला लागली ह्या नामाची. इतका ह्या नामाचा प्रचार प्रसार व्हायला लागलेला आहे. साहेब नेहमी म्हणतात की आणखीन थोड्या दिवसांना तुम्ही बघाल काय असेल, आणि त्याची प्रचिती आपल्याला खरोखर येते असं वाटायला लागलंय. त्यामुळंच हे आपलं नामस्मरण वाढणं अतिशय गरजेचं आहे. बघा, बऱ्याच वेळा आपण ऐकतो की काही जण म्हणतात की हे अध्यात्माकडे यायला लागलो किंवा काही जणांना असा त्रास होतो सुरुवातीला, नाही असं नाही. म्हणजे आलो आम्ही अध्यात्मात आलो की नाव घ्यायला लागलो, आणखीन संकटं वाढली, आणखीन त्रास झाला, शारीरिक त्रास झाला, कामांमध्ये अडथळे आले, असं बऱ्याच जणांकडून ऐकतो. पण हे असं का होतं? तर लक्षात घ्या की जेव्हा इथं आपण लगेच आलो तर आपल्या शरीरामध्ये पूर्वीपासूनची निगेटिव्ह एनर्जी भरलेली असते. एका दिवसात ती कमी होणार नाही. जसं आपलं नामस्मरण वाढणार आहे तसं ते निगेटिव्हिटी शरीरातून बाहेर पडत असते. मात्र हे शरीरात नामस्मरण यायला, अंतःकरणात ते नाम रुजायला ह्या निगेटिव्ह शक्ती ते स्वीकारायला तयार नसतात, कारण त्या विरोध करत असतात, प्रतिकार करत असतात. आणि जसं आपण आजारी पडल्यानंतर सुद्धा ज्या पेशी प्रबल झालेल्या असतात, एखादा रोग बळावतो तो कशामुळं, त्या नको असलेल्या पेशी शरीरात वाढलेल्या असतात. मग आपण अँटीबायोटिक्स घेतो आणि मग ह्या अँटीबायोटिक्स घेतल्यानंतर तो ठराविक कोर्स करावा लागतो आणि मग तो कोर्स केल्यानंतर, त्या अँटीबायोटिक्स घेतल्यानंतर तो आपला आजार कमी होतो, बरोबर आहे. एकाच दिवसात एकाच गोळीनं किंवा एका इंजेक्शननं बरा होत नाही. तसंच आपलं ज्या वेळेला नामस्मरण वाढायला सुरुवात होते त्यावेळेला ह्या निगेटिव्ह एनर्जी बाहेर जायला तयार नसतात. त्या निगेटिव्ह एनर्जी म्हणा, आपलं पाप म्हणा, प्रारब्ध म्हणा, आपलं केलेलं कर्म म्हणा, हे असतंच, प्रत्येकाच्या पाठीमागं असतं. आणि मग ते त्रास द्यायला सुरुवात करतं आणि त्यावेळेला ह्या आपल्या अध्यात्मामध्ये, नामस्मरणामध्ये अडथळे यायला लागतात. नामस्मरण कधी कधी करावंसं वाटत नाही. बऱ्याच वेळेला कवचाष्टक 11 वेळा म्हणायला लागलो तरी जांभयाला लागतात, नकोसं वाटतं, एका जागेला बसणं नकोसं वाटतं. म्हणजे हे सगळी निगेटिव्हिटी शरीरातून बाहेर पडण्याचं ती एक संक्रमण अवस्था असते आणि मग ती अवस्था आपल्याला बऱ्याच वेळेला त्रास द्यायला सुरुवात करते. आणि मग आपण बरेच जण म्हणतो की नाही, मी तिथं मंदिरात गेलो आणि मला त्रासच व्हायला सुरुवात झालं. खरोखर म्हणजे परवा एका माझ्या जवळच्या व्यक्तींना असं सांगितलं, मी मंदिरात आलो त्या दिवशी जरा असं असं घडलं. म्हणजे लक्षात घ्या, खरं त्या वेळेलाच खरी आपली परीक्षा असते. ही निगेटिव्ह शक्ती बाहेर जात असते, आपलं पाप धुवून बाहेर चाललेलं असतं आणि त्यावेळेला आपली नामस्मरणाची ताकद आपण वाढवली पाहिजे. आणि त्यावेळेला जर आपण तरलो तर मग स्वामी सांगतात, तू एकदा माझ्या छायेखाली आलास तर तुला आता कुठलीच भीती राहणार नाही. आणि ती परीक्षा आपण दिली पाहिजे. परीक्षा दिल्याशिवाय जीवनाची कुठल्याच आपल्याला पुढचं यश मिळत नसतं. आणि त्यामुळे ही पण एक परीक्षा असते. आणि मग लोकांना वाटतं की इथं आलो आणि अडथळे यायला सुरुवात झाली, काम झालं नाही, कामात व्यत्यय यायला लागलाय. मात्र तोच टप्पा असतो, तो ओळखता आला पाहिजे प्रत्येकाला की आपल्या जीवनातला हा खरा संघर्षाचा जो काळ आलाय, परीक्षेचा जो काळ आलाय, म्हणजे स्वामी आपल्याला जवळ करायला लागलेत. पण फक्त सद्गुरू आणि साहेब आपल्याला चेक करत असतात की खरोखर हा माणूस इथं तरू शकतो का. आणि जे इथं तरत नाहीत, आपल्याला एक अडथळा आला म्हणून निघून जातात, त्यांचं खरोखरच मी म्हणते प्रारब्ध खूप वाईट असतं किंवा फार मोठं पाप त्यांच्या पाठीमागं काहीतरी राहिलेलं असतं, त्यामुळे ते इथंपर्यंत पोहोचू शकत नाही आणि नामस्मरण घेऊ शकत नाहीत. म्हणजे आज आपण नामस्मरण घ्यायला सुद्धा खरं तर फार पाठीमागं त्याची पुण्याई लागते. चिदंबर नाव ऐकायला, चिदंबर नाव घ्यायला आणि चिदंबर मंदिरात यायला पण आपली फार मोठी पुण्याई, काहीतरी प्रारब्ध, कोणीतरी आपल्या पूर्वजांनी केलेलं चांगलं कर्म असल्याशिवाय आपण इथं अजिबात येऊ शकत नाही. आणि म्हणूनच आपण जे इथं आलोय तो भाग्यवान आहोतच, पण आपल्या नामस्मरणामुळं, आपल्या पॉझिटिव्हिटीमुळं आपण आपल्या आजूबाजूच्या लोकांना सुद्धा यामध्ये आणलं पाहिजे, त्यांना हा मार्ग दाखवला पाहिजे. हे लक्षात घ्या की इथं आल्यानंतर हा बदल व्हायलाच होतो आणि हा बदल झालाच पाहिजे. म्हणजे नुसतंच नामस्मरण घेतोय आणि लगेच फळ मिळेल असं होणार नाही. कारण मला वाटतं सद्गुरूंनी मागच्या वेळेला आपल्याला 12 नियम सांगितले होते की तुम्ही नामस्मरण करताय, पण त्याच्यात सगळ्यात मोठा ह्या नामस्मरणात जो अडथळा असतो तो अहम, मीपणा, तो आधी बाहेर गेला पाहिजे, तो गळून पडला पाहिजे, तर हे नामस्मरण अंतःकरणात उतरलं पाहिजे, उतरणार आहे. खोटं बोलणं असेल, परनिंदा करणं असेल, परस्त्रीकडं व्यभिचारी नजरेनं बघणं असेल किंवा अनेक गोष्टी आहेत व्यवहारात आपण एखाद्याला फसवत असू, असे 10-12 नियम साहेबांनी आपल्याला सांगितले होते. आणि हे सगळी पथ्य पाळून तुम्ही जर नामस्मरण केलं तर अर्थातच तुम्ही कधी सद्गुरूंच्या आणि स्वामींच्या चरणी लीन व्हाल आणि कधी समर्पण कराल आणि कधी त्यांच्याशी एकरूप व्हाल हे सांगताही येणार नाही. पण तेवढी आपली भावना शुद्ध पाहिजे, आपला भाव तेवढा शुद्ध पाहिजे की ह्या सगळ्या गोष्टी आपण कमी करायला पाहिजेत. बरं, ह्या 10-12 गोष्टी, ही 10-12 पथ्ये एका दिवसात कमी होणार नाही आहेत. टप्प्याटप्प्यानं, महिन्यानं, मी म्हणते वर्षाला एक पथ्य पाळूया, एक एक कमी करूया, असा जरी नियम केला, मला वाटतं आज श्रावण संपतोय आणि आपण श्रावणात बरंच काही काही शिवपूजन केलं, बरंच काही काही धर्मकार्य करायला सुरुवात केली चातुर्मास म्हणून. आणि त्यावेळेला पण आपल्याला मला वाटतं इथं प्रसाद गुरुजी आले होते, त्यांनी असं सांगितलं होतं जे अध्यात्मात लोक असतात ते एक एक खाण्यातले सुद्धा जे नको असलेले पदार्थ वर्ज्य करतात वर्षाला. तसं मी म्हणते वर्षाला आपण ह्या 12 गुणातले एक एक वाईट गुण जरी कमी केलात, महिन्याला एक केलात तर वर्षातून सगळेच 12च्या 12 दोष आपल्या आयुष्यातून निघून जाणार आहेत. म्हणजे फक्त नामस्मरण करून चालणार नाही, तर नामस्मरणासाठी हे पथ्य, जसं आपण आयुर्वेदिक औषध घेताना त्याच्यावर पथ्य पाळतो आणि मग गुण येतो, तसं फक्त नामस्मरण करतोय आणि इथं नामस्मरण करता करता माळ ओढता ओढता कोणाची तरी निंदा करतोय, कुणाची तरी कुचेष्टा करतोय, कुणाच्या तरी व्यंगावर हसतोय, किंवा इथं मंदिरात आल्यावर सुद्धा आपल्याला असं वाटत नाही की इथं थोडा वेळ आपण शांतचित्तानं नामस्मरण करावं असं वाटत नाही. बऱ्याच वेळा आपण मोबाईल काढतो, त्यात रील बघतो किंवा आणखीन शेजारच्या मैत्रिणीला दाखवतो, मित्राला दाखवतो, ते रील्स बघणं असेल किंवा दुर्लक्ष असेल, म्हणजे स्वतः डिस्टर्ब व्हायचं, इतरांना डिस्टर्ब करायचं, हे पाप आहे, लक्षात घ्या. मंदिरात बसून तरी निदान अशा गोष्टी होऊ नयेत. त्याचबरोबर मंदिरातले जे काही नियम असतील ते पाळले पाहिजेत. जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा आपण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मग ती छोटी मोठी का असेना, अगदी आपल्याला मंदिरात एखादा कागद दिसतोय तर तो उचलला पाहिजे. बऱ्याच वेळा तिथं आपण अगरबत्ती लावतो, कापूर लावतो, तो तिथंच फेकून देतो, बरोबर आहे. म्हणजे हे अगदी छोटे छोटे म्हणजे स्वयंसेवक कामं करतातच, पण आपल्या प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे की हे आपलं मंदिर आहे, आपल्या स्वामींचं मंदिर आहे, हे चिदंबर स्वामी आपलेच आहेत. मग आपलं मंदिर स्वच्छ असलं पाहिजे, बाहेरून येणाऱ्या व्यक्तीला ते मंदिर स्वच्छ दिसलं पाहिजे. करणारे करतात, पण हा भाव सगळ्यांमध्ये आला पाहिजे, लक्षात घ्या. नामस्मरणानं हा भाव सगळ्यांमध्ये आपल्यात आला पाहिजे, हा बदल झाला पाहिजे. मला वाटतं आजचं स्टेजवरचं वातावरण, भजनी मंडळ खूप वेगळं दिसायला लागलं आहे की नाही. हा एक फार मोठा बदल आहे, श्रावणात झालेला हा बदल आहे. ती सद्गुरूंचाच आदेश कृपा माहीत नाही. तसंच साहेबांना अपेक्षित आहे की माझा चिदंबर भक्त सुद्धा समाजामध्ये कुठेही गेला तरी तो वेगळा वाटला पाहिजे. हा चिदंबर भक्त आहे ना, तो असं वागणारच नाही अशी खात्री समोरच्यानं दिली पाहिजे. इतका आपल्यात बदल झाला पाहिजे. जसं मी सांगितलं की इथं आता आपल्याला जेवढे आपल्या परिवारातले दिसतात त्यांच्याबद्दल आपल्याला खूप आत्मीयता वाटते. त्यांनी काही बोललं तरी सुद्धा काही वाटणार नाही, इतका आपला भाव बदललेला आहे. मग कोणत्याही पद्धतीने अगदी तो आपल्या जवळचा आहे, फॅमिलीतला आहे असं वाटतं. आणि त्यामुळं आपण एकरूप झालेलो आहे सगळ्यांशी, एकमेकांशी. जेवढे चिदंबर भक्त एकमेकांना दिसतात प्रत्येकाबद्दल म्हणजे असा मनात किलमिश नसतो की ही व्यक्ती अशी असेल. कोणी सांगितलं आणि मी म्हणते असल्या गोष्टी सांगूच नाहीत पहिली गोष्ट, आणि कोणी सांगत असेल तर ते ऐकूच नाहीत. खरं ती एक बऱ्याच वेळा असं होतंय, तुम्ही काय मी काय, म्हणजे बऱ्याच वेळा आपल्याला कोणीतरी कुणाबद्दल तर काहीतरी वाईट सांगत असतंय. सद्गुरू सांगतात की कुणाबद्दलचं निंदा ऐकणं, कुणाची निंदा ऐकणं हे तर सगळं मोठं पाप आहे. म्हणजे सांगणाऱ्यापेक्षा ऐकणारं जो आहे त्याचं पाप जास्त घडतंय. पण आपल्यात अजून ती हिंमत नाही की असं आपण म्हणू शकत नाही की तुम्ही ती निंदा थांबवा, मला काही सांगू नका, असं म्हणत नाही आपण, कारण समोरच्याचा भाव जपायचा प्रयत्न करतो. पण हे चिदंबर भक्तामध्ये प्रत्येकामध्ये आलं पाहिजे. साहेबांना, सद्गुरूंना हेच अपेक्षित आहे की आपल्यात ती हिंमत पण आली पाहिजे की ही निंदा थांबवा किंवा करू नका किंवा थोडंसं वेगळ्या पद्धतीनं. अगदी मी म्हणत नाही की तिथं त्या व्यक्तीला आपल्याला तोडायचं नाही आहे, ते पण भक्तच आहेत, बरोबर आहे. तर त्यांना त्या पद्धतीनं आपल्याला डायव्हर्ट करता आलं पाहिजे, बदलून सांगता आलं पाहिजे की अशी निंदा करणं योग्य नाही, ॲटलिस्ट मंदिरात बसून तरी करू नये. मानवी स्वभाव आहे, मी म्हणते लगेच आपल्यात तो बदल होणारच नाहीये. पण म्हणून मग असे सांगितलं, एक एक जे काही पथ्य आहे, 12 पथ्य जे सांगितलेत त्यातलं एक एक पथ्य तरी आपण दूर करायचा प्रयत्न हळूहळू केला पाहिजे. आणि मग ज्या दिवशी हा अंतर्बाह्य बदल आपल्याला हित होईल तेच आपण बाहेर समाजात गेल्यानंतर सुद्धा होणार आहे. आपल्या शेजारी पाजारी, मग एखादा आपला वैरी जरी भेटला तरी त्याच्याबद्दल सुद्धा आपण वाईट विचार करणार नाही. हा बदल नक्की होणार, 100% होणार, प्रत्येक चिदंबर भक्तात होणार.
पण हे कधी हे पथ्य पाळून आपण नामस्मरण वाढवत राहिलो, तो भाव इथं आधी यायला पाहिजे. जसं मी सांगितलं की महाराष्ट्रातल्या कुठल्याही व्यक्तीने जर सांगितलं की हे चिदंबर भक्त आहे ना, हा खोटं बोलणारच नाही किंवा हा कोणाची निंदा करणारच नाही, नाही ही व्यक्ती अशीच आहे. किंवा त्याचबरोबर सद्गुरू आपल्या साहेबांच्या अधिपत्याखाली असलेला, त्यांचा गुरुमंत्र मिळालेला हा व्यक्ती आहे, म्हणजे तो असाच असणार, असाच आयडियल असणार, असाच आदर्श असणार, हे एक चित्र त्या दिवशी उभं राहायला पाहिजे. आणि तो दिवस यायला वेळ लागणार नाही, नक्कीच येईल, यात काही शंका नाही. पण त्यासाठी आपण सर्वांनी हा अंतःकरणापासून प्रयत्न केला पाहिजे. नुसतंच नामस्मरण करतोय, दिलेलं नामस्मरण रट्टा मारतोय, नकोय. ते नामस्मरण करताना तो अर्थभाव आपल्याकडं असला पाहिजे. आपण सगळेजण भक्तीत आलोय, अध्यात्मात आलोय, पण बघा जत्रेत किंवा बाजारात एक छोटं मूल हरवतं आणि ते आईसाठी ओरडत असतं. जेव्हा आई दिसत नाही त्याची, अगदी अंतकरणापासून बेंबीच्या देठापासून ते ओरडतं, त्यावेळेला तो भाव त्याचा काय असतो, तो भाव आपला पाहिजे. स्वामी सद्गुरू आपल्या भोवती आहेत, आपल्याला पण माहीत आहे, आपण त्यांना आईच्या रूपातच बघतोय, पण आपला आवाज तितक्या तीव्रतेनं तिथपर्यंत पोहोचला पाहिजे, तेवढ्या तीव्रतेनं तो आपण आवाज दिला पाहिजे. तसा भाव जसा मुलाला आईसाठी चाललेला असतो, आईचा चेहरा कधी दिसेल हरवलेल्या मुलाला वाटतं की माझी आई मला भेटावी, त्याच्याशिवाय त्याला दुसरं जगात दुसरं सुखच नसतं. तसं आपल्याला कधी आपले सद्गुरू आपल्याला आपला शिष्य मानतील, कधी आपल्याला स्वामी भेटतील, कारण जोपर्यंत सद्गुरू आपल्याला आधी शिष्य मानणार नाहीत तोपर्यंत सद्गुरू स्वामी भेटणार नाहीत, यात काही शंकाच नाही. त्यामुळे त्या लहान मुलाची आर्तता आपल्यामध्ये असली पाहिजे, तर हे सगळं घडायला वेळ लागणार नाही. बघा कसं होतं, आपण जेव्हा सुखात असतो तेव्हा तेव्हा आपल्याला कधीच म्हणजे देवाची आठवण होत नाही. खरं सांगा, म्हणजे बघा इथं आलेली प्रत्येक व्यक्ती कुठल्या ना कुठल्या तरी कारणानं, त्रासानं किंवा काहीतरी होतंय म्हणूनच आलेले आहे. सगळं छान चाललंय माझं, ऐशारामात चाललंय आणि मग इथं आलोय, असे फार रेअर व्यक्ती असेल. खरं तर ते पुण्यवानच असतील जे इथं आले असतील तर. म्हणजे अगदी मी माझ्यापासून सांगते, काहीतरी समस्या होती म्हणून आपण इथं आलो आणि मग चिदंबरमय झालो, नंतरचा भाग आहे. म्हणजे मी एक छोटीशी कथा एक 2 मिनिटात तुम्हाला सांगते. बघा, एका इमारतीचं काम चालू असतं आणि उंच इमारत असते. 11व्या मजल्यावर त्या इमारतीचा इंजिनियर उभा असतो आणि खाली कामगार असतात, काम करत असतात. त्या कामगाराला त्याला काहीतरी सांगायचं असतं त्या इंजिनियरला, पण होतंय काय, 11व्या मजल्यावरून त्या कामगारापर्यंत त्याचा आवाज जात नाही. मग इंजिनियरला सुचत नाही की ह्याला मी आता कसा आवाज देऊ. तो काय करतो, खिशातनं 1 रुपयाचं कॉईन काढतो आणि खाली टाकतो. तो जिथे कामगार उभारलेला असतो तिथं तो कामगार ते कॉईन घेतो, खिशात घालतो आणि परत त्याचं काम चालू करतो. दुसऱ्या वेळेला आता आणखीन एक 2 मिनिटं विचार करतो, तो इंजिनियर, आता काय करू? दुसरं एक 5 रुपयाचं कॉईन असतं, परत 5 रुपयाचं कॉईन टाकतो. तो कामगार परत ते 5 रुपयाचं पण कॉईन घेतो, कारण ते काहीतरी माती वगैरे ओढत असतो, परत खिशात घालतो आणि परत आपलं काम चालू करतो. आता मात्र इंजिनियरकडे कॉईन संपले होते, 2च होते. तो विचार करतो आता काय करावं, याला कसं बोलवावं, आवाज तर जाईना झालाय. तिथला एक मोठा दगड घेतो आणि खाली टाकतो, म्हणजे खडा म्हणू आपण एक मोठा घेतो आणि खाली टाकतो. बरोबर त्याच्याजवळ तो खडा पडतो, मग मात्र तो वरती बघतो कामगार. बघा म्हणजे कसं आहे, आपलं सगळं छान चाललेलं असतं, आपण सुखासमाधानात असतो, तेव्हा आपल्याला देवाची कधीच आठवण येत नाही. मात्र असा एखादा संकटाचा खडा जर देवानं आपल्या आयुष्यात टाकला की मग मात्र आपण लगेच मग देवाकडे धाव घेतो, मग देवाकडे येतो. अगदी आपलं पण असंच झालंय आणि मगच आपण इकडे आलोय, असा काहीतरी खडा आपल्या आयुष्यात आल्याशिवाय आपण इकडे येत नाही, हे मात्र नक्की. मात्र सुखात समाधानात असताना पण देवाची आठवण झाली पाहिजे. आपल्याला खूप आनंद झालाय, मला वाटतं आता आपल्यात हा बदल झालाय की जेव्हा आपल्याला एखादा आनंद होतो किंवा काहीही होतोय, आपण बाहेरून येतोय, तेव्हा आधी घरातल्या स्वामींना जाऊन सांगतो की माझ्या आयुष्यात हे घडलं. ही सवय लागली आता आपल्याला, ती सद्गुरूंची कृपा आहे म्हणून आपल्याला आता हे समजायला लागलं. मात्र एरवी सुद्धा आनंदात असताना, सुखात असताना आपल्याला ह्याची आठवण झाली पाहिजे. आणि मग असा एखादा खडा जेव्हा आयुष्यात देव टाकतो आणि मग त्याला तुम्हाला आपल्याकडे वळवून घेतो, मात्र त्यावेळेला आपण देवाला नावं ठेवतो की म्हणजे देवानं माझं असं केलं, तसं केलं. पण आत्तापर्यंत देवानं तुम्हाला जे दिलंय त्याच्याबद्दल त्याला कधी आपण thanks म्हटलो होतो का? देवानं आपल्याला कुटुंब दिलेलं असतं, नोकरी दिलेली असती, पैसा दिलेला असतो, प्रमोशन दिलेलं असतो, शेती चांगली चाललेली असते, बागेचं फळ चांगलं येत असतं, सगळं चालू असतं. प्रत्येकाच्या आयुष्यात वेगवेगळ्या आयुष्यात चांगल्या पद्धतीने चाललेलं असतं. म्हणजे 2 वेळचं अगदी व्यवस्थित आनंदानं पोट भरून जेवत असतोय. पण या गोष्टींचं आपण कधी समाधानच मानत नाही की दिलंय आणि हे दिलेलं आहे ते त्यानं दिलंय असं आपण कधी म्हणत नाही. बऱ्याच जणांचा भाव बदललाय आता, की आपण आता सहज म्हणतो की चिदंबरांची कृपा किंवा सद्गुरूंची कृपा, चिदंबरांना दिलंय, हा भाव बदलायला लागलाय. जनरली हे समाजात होत नाही. जेव्हा एखादं छोटंसं दुःख असतं त्याचं मात्र आपण भांडवल करतो. त्यामुळं आपल्याला वाटतं की आपल्याला आयुष्यात हे मिळालं नाही, ते मिळालं नाही, असं रडगाणं बऱ्याच वेळेला आपण गातो. ठीक आहे, बघा म्हणजे योग्य वेळी जर आपण चिदंबरांकडे हात जोडले, योग्य वेळी जर चिदंबर केला, योग्य वेळी जर नामस्मरणाला सुरुवात केली तर स्वामींना आपल्याकडे खडा टाकायची गरज लागणार नाही. त्यांच्या छत्रछायेखाली आपण अतिशय आनंदात आपलं आयुष्य जगू, अर्थात पुण्याचा संचय आपल्याकडे वाढेल यात मात्र काही शंका नाही. म्हणूनच आपल्याला नेहमी साहेब सांगतात की चिदंबर घ्यावे, पुढे पाऊल टाकावे, तेने कल्याण कल्याण होईल. आणि अशाच पद्धतीनं हे नामस्मरण होणं फार गरजेचं आहे. बघा, त्याचबरोबर आपल्या अध्यायामध्ये 25व्या अध्यायामध्ये एक कथा आहे बघा, सुशीलाची कथा आहे, सगळ्यांना परिचित आहे. म्हणजे नामस्मरणाची ताकद किती असते. आत्ता आपण स्वामींना सगुण रूपात बघतोय किंवा आपल्याला ते माहीत झाले तेव्हा ते सगुण रूपातच दिसले. आपल्याकडं फोटो आहे, मोबाईलमध्ये आहे, स्क्रीनवर आहे. आज आपल्याला उठल्या उठल्या सकाळी अंथरुणातनं पहिलं चिदंबर नाम तोंडात येतो, रात्री जाग आली तरी चिदंबर नाम तोंडात येतं, किंवा स्क्रीनवर आपण पहिला फोटो त्यांचा बघतो आणि मग आपल्या दिवसाची सुरुवात करतो, सुखदुःखात स्वामींना सांगतो. पण तो काळ जो होता त्यावेळेला असं काही मीडिया नव्हता, हे नव्हतं. तर ह्या सुशीलाची गोष्ट तशीच आहे की ही सुशीला जी होती ती अतिशय लहान असल्यापासून भाविक होती, आध्यात्मिक होती. तिच्या घरातून तशा पद्धतीचं तिला पाठिंबा मिळत गेलेला होता किंवा तसं वातावरण होतं. आताही मी नेहमी म्हणते की मंदिरातही येणारी छोटी छोटी मुलं आहेत त्यांना ही आध्यात्मिक पार्श्वभूमी आत्तापासून लागली आहे. म्हणजे आपल्याला अर्ध्या वयातून ह्या गोष्टी मिळाल्या, पण इथून ही पुढची जी पिढी आहे त्यांना आत्तापासून मिळाले म्हणजे ते त्यांच्या आईवडिलांची पुण्य आहे, लक्षात घ्या. त्यामुळे ते इथं येऊन करतायत. अशाच पद्धतीनं ही सुशीला सुद्धा कायम चिदंबर नामस्मरण करत होती. ती फक्त जमिनीवर चिदंबर नाव लिहायची आणि स्वामींचं नामस्मरण करायला सुरुवात करायची. एक दिवस तिच्या घरात ती थोडीशी लग्नाच्या वयाची झाल्यानंतर चर्चा चालली की आता आपण लग्न करून टाकूया. पण तिला या गोष्टीत म्हणजे संसारात प्रपंचात अर्थातच इंटरेस्टच नव्हता, त्यामुळे तिला लग्नच नको होतं, तिला प्रपंच करायचा नव्हता. फक्त ती स्वामी भक्तीत कायम तल्लीन झालेली होती. अर्थात तिचं त्याच्या पाठीमागं प्रारब्ध असणार आहे. आणि मग ज्यावेळेला तिचं लग्न ठरवण्यात येतं तेव्हा मात्र ती काय करते की पळून जायचं ठरवते. लग्न ठरतं त्याच दिवशी ती रात्री घरातून निघते, बाहेर पडते, जंगलातून जात असते स्वामींचं नामस्मरण करत. अगदी स्वामींवर पूर्ण भरोसा ठेवून ती चाललेली असते की जिथं मी जाईल तिकडे जाईल किंवा स्वामींच्या चरणी जाईल. आणि अशाच वेळेला एक मुस्लिम सरदार करीम खान म्हणून असतो, तो त्याच्या सैन्यासह चाललेला असतो. आणि मग त्याचं लक्ष, अर्थातच ती सुशीला दिसायला पण सुंदर असते आणि त्याचं लक्ष त्याच्याकडे जातं आणि तो सैनिकांना आज्ञा देतो की त्या मुलीला इकडे घेऊन या. मात्र त्यावेळेला ती थोडीशी घाबरते, एकटी असते, तिच्यासोबतही कोण नसतं. ती नेहमीप्रमाणे जमिनीवर चिदंबर नाव लिहिते आणि स्वामींचा धावा करायला सुरुवात करते. त्यावेळेला मात्र तिच्यामध्ये ती जी पॉझिटिव्ह एनर्जी असते, मी बऱ्याच वेळा सांगते की कवच अष्टक हे जेव्हा आपण म्हणतो किंवा नामस्मरण करतो तेव्हा आपल्या शरीराच्या भोवती एक वलय तयार होतं, ती एक पॉझिटिव्ह लहर तयार होते आणि त्यामुळे वाईट गोष्टी, वाईट शक्ती आपल्या जवळ पोचत नाहीत. त्याच पद्धतीनं सुशीला आपलं नामस्मरण जसं स्वामींचं करते, धावा करते, त्याबरोबर तिच्या शरीराच्या भोवती अशी एक वलय तयार होतो, पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते. आणि ज्या वेळेला ते सैनिक तिच्या जवळ येतात तेव्हा त्यांना आग लागल्यासारखं व्हायला लागतं, त्यांचे हात पोळल्यासारखे व्हायला लागतात, ते तिला हात सुद्धा लावू शकत नाहीत. म्हणजे ह्या काही दंतकथा नाही आहेत, ह्या प्रत्यक्षात घडलेली घटना आहे ह्या सुशीलाची. कारण आपण आज सगळ्यांनी आता श्रावणामध्ये सगळ्यांनीच लघुचरित्र ग्रंथ तरी वाचलेला आहे किंवा कुणी महागुरुचरित्र ग्रंथ वाचलेला आहे, त्यामुळे सगळ्यांना ही कथा माहीत असतील. तर लक्षात घ्या की त्यावेळेला अशी परिस्थिती निर्माण होते. 200-250 वर्षाच्या आतल्याच ह्या गोष्टी आहेत.
आणि सगळ्यांना पोळल्यासारखं होतं. ते जेवढे जेवढे सैनिक पाठवतो करीम खान तेवढे परत माघारी जातात. ते म्हणतात आम्ही काही तिला हात लावू शकत नाही. करीम खानला राग येतो आणि करीम खान स्वतः खाली उतरतो आणि तिच्या जवळ यायला लागतो. त्यावेळेला त्यालाही भयानक दाह होतो, सगळ्या अंगाला चटके बसायला लागतात. मग मात्र तो गडाबडा लोळायला लागतो आणि सुशिलेच्या चरणी शरणांगत होतो आणि मला ह्यातून सोडव असं म्हणतो. अर्थात त्याच वेळेला सुशीला त्याला घेऊन स्वामींकडे जाते आणि करुणासागर कृपासिंधू स्वामी त्याला करीम खानला माफ करतात. मात्र त्याच वेळेला ही सुशीला म्हणते की स्वामी मला आता मात्र ह्या जीवनातून मुक्ती द्या, मला प्रपंच लग्न वगैरे काही करायचं नाही, तुम्ही भेटलात सर्वस्व मिळालं. आणि त्याच वेळेला स्वामींनी तिला मुक्ती दिलेली आहे. म्हणजे फक्त नामस्मरण वर एवढी ताकद आहे. म्हणजे एक ती सामान्य मुलगी घरातून फक्त स्वामींच्या नावावर भरोशावर घरातनं बाहेर पडली आणि तिच्याभोवती हे वलय तयार होत होतं. हेच वलय आपल्याही भोवती तयार होतंय, फक्त आपल्याला त्याची जाणीव नाही. आणि म्हणूनच अलीकडे जसं मी म्हटलं की मंदिरात आल्यानंतर ही पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या शरीरात यायला लागली आहे, आपल्याला ती जाणवते. आणि म्हणूनच आपण इथं रमतो, इथल्या मांगल्यात, इथल्या दिव्यतेत आपण प्रवेश करतो, लक्षात घ्या. आणि म्हणूनच नामस्मरण फार महत्त्वाचं आहे. हे जेवढं आपण नामस्मरण वाढणार आहे तेवढं आपलं पुण्याचा संचय वाढणार आहे. आपल्या पाठीमागं असणारी जी पापकर्म आहेत ती मी जसं सांगितलं की आपण नामस्मरण करतोय पण काही गोष्टी चुकीच्या पण करतोय आणि त्या चुकीच्या गोष्टी पासून आपण परावृत्त होऊया आणि जास्तीत जास्त नामस्मरण करूया. जसं जे 12 पत्ते आहेत ही 12 पत्ते एक एक करून कमी करायचा प्रयत्न करूया. तुम्ही आम्ही एकतर कलियुगातली माणसं आहोत. कलियुगात जिथं नामस्मरण आहे तिथं अडथळा आहेच. घरात जरी तुम्ही नामस्मरणाला बसलात तरी घरातला टीव्हीचा आवाज तरी कोणतरी वाढवेल, मोबाईलची रिंग तरी वाजेल. साहेब म्हणतात हे सुद्धा कलियुगातले अडथळे आहेत, लक्षात घ्या. जसं कली हे रूपच भयानक आहे कलीचं, तो प्रत्येक ठिकाणी जिथं अध्यात्म आहे तिथं तो अडथळा आणणारच आहे. तर आपण सुद्धा नामस्मरण करताना हे अडथळे येतात, अगदी छोटे छोटे अडथळे येतात. मग तसेच निंदक येणार आहेत, खोटं बोलणारे येणार आहेत. आपण म्हणजे या व्यवहारी जगात जगतोय तर अडथळे हे येणारच, पण जास्तीत जास्त आपण प्रयत्न करू. स्वामींच्या चरणी आणि सद्गुरूंच्या चरणी नेहमी हीच प्रार्थना करू की स्वामी फक्त तुमचं नामस्मरण आणि सद्गुरूंचं चरण एवढंच आम्हाला लाभू दे, याच्याशिवाय दुसरं काही नको. एवढा जरी आपण भाव त्यांच्याजवळ ठेवला, समर्पण केलं तर आपल्या आयुष्यात नक्कीच बदल होणार आहे. पण याच्यासाठी आपल्याला फक्त नामस्मरणावर भर द्यावा लागेल. आपली संस्कृती जी आहे ती टिकवण्याची जबाबदारी आपल्यावरच आहे. जसं सांगितलं की टिळा असू दे, आजकाल स्त्रिया म्हणजे इथं मी म्हणणार नाही पण बऱ्याच वेळा बाहेर बघतो आपण, मी याच्या आधी बोलले की कुंकू लावणं सुद्धा आजकाल प्रशस्त वाटत नाही किंवा कुंकू लावलं जात नाही, टिकली का असे ना ती पण कपाळावर लावली जात नाही, कारण फॅशनच्या नावाखाली बऱ्याच गोष्टी आपण टाळतो. म्हणजे स्त्रियांची मला वाटतं सौभाग्य अलंकार का आहे त्याच्या पाठीमागचं पण मी मागच्या वेळेला तुम्हाला एकदा सगळं सांगितलं होतं. पण ह्या गोष्टी आपण जास्तीत जास्त टाळण्याचा प्रयत्न करतो. मग त्याला वेस्टर्न हेअरस्टाईल, वेस्टर्न कपडे, याच्यावर हे चालत नाही, त्याच्यावर ते चालत नाही, अशा गोष्टी सांगितल्या जातात. किंवा आजकाल मंदिरात आलेल्या सगळ्यांच्या पुरुषांच्या कपाळावर पण टिळा दिसतो. शेंडी वाढवणं म्हणजे इकडं आपण एकीकडे हिंदू धर्म म्हणतो, हिंदू धर्माची पण व्याख्या प्रसाद गुरुजींनी खूप छान सांगितली होती. चांगले गुण धारण करणं म्हणजेच धर्माचं पालन करणं आहे, लक्षात घ्या. तर हे चांगल्या गोष्टी घ्यायला काहीच हरकत नाही. ह्या प्रत्येक गोष्टीला शास्त्रीय कारण आहेत हिंदू धर्मामध्ये, आणि म्हणून ही आपली संस्कृती आपणच टिकवायची आहे. ही संस्कृती दुसरं तिसरं कोणी टिकवणार नाहीत. आपली उद्याची जी भावी पिढी आहे त्यांना आपणच ह्या गंधाचं, ह्या टिळ्याचं महत्त्व नाही सांगितलं, ह्या सौभाग्य अलंकाराचं महत्त्व नाही सांगितलं, पुरुषांनी का शेंडी वाढवायची हे नाही सांगितलं, तर ते कळणार नाही आहे. आपण आपल्या पुढच्या पिढीसमोर निरुत्तर होऊन उपयोग नाही आहे. त्यांनी उद्या प्रश्न विचारायला नकोत की तुम्ही आम्हाला हे सांगितलंच नाही. कारण आपल्याला पण बऱ्याच गोष्टी आत्ता कळत आहेत की आपण यात आल्यानंतर हे सद्गुरूंची आपल्यावर झालेली कृपा आहे म्हणून आपल्याला कळायला लागलंय. निदान तीच एक जबाबदारी आपण सद्गुरूंनी जे काही दिंडी चालू केलेली आहे, त्यांनी जे एक ही पालखी खांद्यावर घेतली आणि चिदंबर नावाची ते पुढं चाललेले आहेत, आणि त्यात आपण जर वारकरी म्हणून चाललोय तर आपण त्या प्रत्येक वारकऱ्याबरोबर आपण हे सगळं संस्कृती, आचार, विचार, आहार हे जे काय आहे याचंही आचरण आणि पालन केलं तरच आपण हे संस्कृती टिकवू शकणार आहे. अन्यथा कलियुगामध्ये ती नष्ट व्हायला वेळ लागणार नाही. आणि समाज जगात सगळेच काही वाईट नाही आहेत, काही जे चांगले लोक आहेत त्यांच्या आधारावरच ही पृथ्वी किंवा ही तर पुण्याचा मार्ग आहे आणि हे सगळं चाललेलं आहे, लक्षात घ्या. त्यापैकीच एक आपले सद्गुरू आहेत, त्यांनी खूप छान मार्ग आपल्याला दिलेला आहे आणि म्हणूनच त्यांनी आपल्याला जे मिळालेलं आहे आपण ते स्वीकारूया. त्यांना जे अपेक्षित चिदंबर भक्त आहे तो बनण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करूया. स्वामींच्या चरणी आपण आज तीच प्रार्थना करू की जे आमच्या सद्गुरूंना अपेक्षित चिदंबर भक्त कसा आहे ते बनण्याची पात्रता आमच्याही अंगी येऊ दे आणि आमच्याकडून कायम नामस्मरण नामस्मरण, चिदंबर चिदंबर आणि चिदंबरच घडू दे. ऐकावा चिदंबर, काय बोलावा चिदंबर, पाहावा चिदंबर. ठीक आहे. तर म्हणजे सातत्यानं आमचं नामस्मरण घडू दे हीच आज स्वामींच्या चरणी प्रार्थना करूया. झालेली सेवा सद्गुरूंच्या आणि स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि माझ्या वाणीला विराम देते. शिवचिदंबर.
औदुंबर निवासी भक्ताभिमानी राजाधिराज सद्गुरु भगवान शिव चिदंबरेश्वर गुरु महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरुनाथ स्वामी महाराज की जय. नमो पार्वती पते, हर हर महादेव. काशी विश्वेश्वर भगवान की जय. दास राजाराम महाराज की जय. संत माता विठाबाई की जय. बाबा नीमकरोली महाराज की जय. चिदंबरदास श्री गुरु गोविंद जी महाराज की जय. सब संतन की जय हो. शिव चिदंबरेश्वर भगवान की जय.